अनुसूचित जातीच्या वर्गीकरणासाठी हैदराबाद येथे मंदा कृष्णा मादिगा यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात येणार आहे.
अनुसूचित जातीच्या आरक्षण व उपवर्गीकरणासाठी हैदराबाद इथं शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पद्मश्री मंदा कृष्णा मादिगा यांच्या नेतृत्वाखाली हलगी मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनात सोलापुरातून सकल मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होणार असल्याची माहिती MRPSचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष सत्यम मादिगा यांनी पत्रकार परिषदेत दिली. हैदराबाद इथं आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू, महाराष्ट्र, तेलंगणातील सुमारे 1 लाख हलगी वादक एकत्रित येऊन अनुसूचित जातीचं अ, ब, क, ड वर्गीकरणासाठी आंदोलन करणार आहेत. दरम्यान अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी राज्यांना सर्वोच्च न्यायालयानं दिली आहे. असं असतानाही राज्य सरकार चालढकल करीत आहे. याकडे लक्ष वेधण्याकरता हलगी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान जात या घटकाचा विचार करून हे वर्गीकरण जातीय लोकसंख्येच्या आधारावर मागासलेपणा मोजून न्यायिक आयोग नेमून ज्या त्या राज्य शासनानं करावं या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चात सोलापूरसह महाराष्ट्रातील मांग, मातंग, मोची, मादिगा समाजातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन सत्यम मादिगा यांनी केलं आहे.
लेके तमिलनाडु, कर्नाटका, तेलंगाना, आंध्रा सब साउथ इंडिया में कमीशन डाल चुके हैं वहाँ का गवर्नमेंटों ने। अब वो गवर्नमेंटों ने 60 दिन का टाइम लेके वो रिपोर्ट आने के बाद कैटेगराइजेशन करने के लिए वो हम रेडी है बोल के अनाउंस करें, लेकिन अभी 5 महीना चल रहा है, अभी तक कोई गवर्नमेंट आगे आया नहीं, वो करे नहीं। इसीलिए मंदा कृष्णा मादिगा नेतृत्व में अपना हैदराबाद में पूरा स्टेट का सेंट्रल साउथ इंडिया के लेके पूरा हर स्टेट से 1 लाख के ऊपर दफलियों का बजाने का वहाँ पर एक काम अपना रैली निकालने का है। तो 7 फरवरी को वो दिन LB stadium से वहाँ पर 125 फीट का बाबा साहेब आंबेडकर का पुतला बनाए, LB stadium से वो पुतला तक एक रैली चलेगा।
या पत्रकार परिषदेस माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, सुरेश पाटोळे, नागनाथ कासलोलकर, सुधाकर पाटोळे, रोहित खिलारे, प्रवीण वारे आदी उपस्थित होते.